नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेंगडे.
स्वप्नातलं घर पण वास्तव भयावह! तळेगाव दाभाडे म्हाडा EWS प्रकल्पात घाणीचे साम्राज्य. स्वप्नातलं घर घेण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण तळेगाव दाभाडे येथील म्हाडा EWS वसाहतीतील रहिवाशांचं हे स्वप्न आता त्रास, घाण, दुर्गंधी आणि असुरक्षिततेच्या वास्तवात बदललेलं आहे. या ठिकाणी EWS स्कीममधून शेकडो नागरिकांनी फ्लॅट घेतले आहेत. मात्र रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मूलभूत सुविधा अद्याप अपूर्ण असून प्रशासनाची गंभीर दुर्लक्ष वृत्ती दिसून येत आहे. फायर सेफ्टी नाही, मोठा धोका. या म्हाडा इमारतींमध्ये फायर ब्रिगेडसाठी आवश्यक असणारे गॅसेस, फायर सेफ्टी सिस्टीम अजूनही बसवलेली नाही. अचानक आग लागली तर त्या क्षणी इमारतीमध्ये आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसणार असल्याची भीती रहिवाशांनी व्यक्त केली. पाण्याची पाईपलाईन वरून गाड्यांमुळे वारंवार फुटते. म्हाडा इमारतींना पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन वरच्या बाजूने बांधलेली असल्यामुळे तिथून सतत गाड्या जातात. त्यामुळे पाईपलाईन वारंवार फुटते आणि पाणीपुरवठा खंडित होतो. या दुरुस्तीसाठी अनेक वेळा सोसायटीतील नागरिकांनाच खर्च करून काम करावे लागते, असा आरोप आहे. हे आमचं नाही म्हणत म्हाडा नगरपालिका एकमेकांकडे ढकलतात. सर्वात गंभीर बाब म्हणजे रहिवाशांनी म्हाडाकडे तक्रार केली तर म्हाडा नगर परिषदेवर जबाबदारी ढकलते आणि नगर परिषदेतील अधिकारी हे आमचं नाही, म्हाडाचं काम आहे असे म्हणत हात वर करतात. या खेळात मात्र सामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. अस्वच्छता, रोगराईचा धोका. संपूर्ण परिसरात अस्वच्छता पसरलेली असून रोगराई वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी असलेले अनेक चेंबर्स उघडी आहेत, त्यांना झाकण नाही, त्यामुळे लहान मुले पडण्याचा मोठा धोका आहे. चेंबर तुंबून घाण पाणी सोसायटीत. काही ठिकाणी चेंबर्स तुंबून घाण पाणी बाहेर येत आहे. त्यामुळे सोसायटी परिसरात घाण पसरून दुर्गंधी आणि आजारांचा धोका वाढला आहे. STP आहे पण आउटलेट नाही. म्हाडा वसाहतीत STP उभारलेला असला तरी त्याला आउटलेट काढलेले नाही. त्यामुळे STPचे पाणी बाहेर येते आणि प्रचंड दुर्गंधी निर्माण होते. याचा थेट परिणाम रहिवाशांच्या आरोग्यावर होत असल्याचे नागरिक सांगतात. बोरवेल जवळच STPचे पाणी, भीषण स्थिती. धक्कादायक बाब म्हणजे जिथे बोरवेल आहे त्याच परिसरात STPचे पाणी जात असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. यामुळे पाण्याच्या गुणवत्तेबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. 6 महिन्यांचे मेंटेनन्स घेतले, सुविधा शून्य. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडून 6 महिन्यांचे मेंटेनन्स घेतले गेले आहे, मात्र कुठल्याही प्रकारची सुविधा, पाणी, सुरक्षा, स्वच्छता, लाईट, लिफ्ट, STP व्यवस्थापन यापैकी काहीच व्यवस्थित दिले जात नाही.
सिक्युरिटी नाही, महिला मुलांमध्ये भीती. या ठिकाणी कुठलीही सिक्युरिटी व्यवस्था नाही. बाहेरचे लोक येतात जातात, त्यांच्यावर कोणाचे नियंत्रण नाही. उद्या काही अनुचित प्रकार घडला तर जबाबदार कोण, असा प्रश्न रहिवाशांनी उपस्थित केला आहे. कंपाऊंड वॉल अपूर्ण, झाडांची मुळे भिंतीत. कंपाऊंडलाच वडाचे, पिंपळाचे असे अनेक झाडे लावलेली असली त्यांची मुळे भिंतीच्या आत गेली आहेत, त्यामुळे धोका निर्माण झाला आहे. तसेच एका ठिकाणी कंपाऊंड वॉलचे काम अर्धवट सोडलेले आहे. लिफ्टचाही या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. आंदोलनाचा इशारा. या सर्व समस्यांबाबत म्हाडा प्रशासन आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद यांना वारंवार सांगूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, असा आरोप रहिवाशांचा आहे. जर लवकरात लवकर उपाययोजना केली नाही तर मोठे आंदोलन छेडू, असा इशाराही रहिवाशांनी दिला आहे. रहिवाशांची प्रमुख मागणी अशी आहे की नगर परिषद आणि म्हाडा यांनी एकत्रितपणे पुढाकार घेऊन या वसाहतीतील सुमारे 750 कुटुंबांना पाणी, लाईट, STP, स्वच्छता, सुरक्षा, फायर सेफ्टी, कंपाऊंड वॉल आणि लिफ्ट या संबंधीच्या समस्या तातडीने सोडवाव्यात.
नमस्कार, मी प्रज्ञा यादव. तळेगाव दाभाडे येथील म्हाडा EWSच्या स्कीममध्ये माझा पण एक फ्लॅट आहे, जो की डी विंगमध्ये आहे. पण डी विंगमध्ये अजूनही फायर ब्रिगेडचे गॅसेस सिलेंडर्स जे असतात ते अजूनही लावलेले नाही आहेत, ज्याच्यामुळे आमच्या बिल्डिंगला सपोज फ्युचरमध्ये जर का काही अपघात आलाच, फेस करायची गरज आलीच, तर त्यावेळेस आमच्याकडे कोणतीच सोय नसणार आहे. सेकंड पॉईंट असा आहे की आमच्या पूर्ण ABCDच्या विंगसाठी जी पाईपलाईन आहे पाण्याची, ती थोडी वरती बांधल्यामुळे सतत तिथून जेव्हा पण गाड्या जातात तेव्हा 3-4 वेळेस त्या फुटलेल्या आहेत. त्याच्या संबंधित सुद्धा जेव्हा सर्व्हिस देण्याची गोष्ट आली आहे, ती आम्हाला म्हाडाच्या सोसायटीच्या लोकांनाच स्वतःच्या खर्चाने ती दुरुस्त करून घ्यावी लागली. का? कारण म्हाडावाले बोलतात ते नगर परिषदेचे प्रॉब्लेम आहे आणि नगर परिषद बोलते की ते म्हाडाचा प्रॉब्लेम आहे. या खेळामध्ये आम्ही किती दिवस आमचे असे त्रासात दिवस काढणार आहे? त्याच्यासोबत आमच्या बिल्डिंगचे रजिस्ट्रेशन अजूनही झालेले नाही आहे. तरीसुद्धा म्हाडाने आम्हाला सांगितलेलं, जोपर्यंत हँडओव्हर होत नाही, रजिस्ट्रेशन होईपर्यंत आम्ही तुम्हाला सगळ्या सर्व्हिस देऊ. त्यांच्या बोलण्याप्रमाणे आणि वचनांप्रमाणे अजूनही एकही सर्व्हिस द्यायला माणूस आम्हाला आमच्या विंगमध्ये किंवा बाकीच्या सोसायटीमध्ये मला दिसलेला नाही आहे, जेणेकरून आमची सोसायटीची स्वच्छता राखलेली गेली नाही आहे. पार्किंगमध्ये सगळीकडे कचराही खूपच आहे आणि त्याच्यासोबत जे काही सोसायटीमध्ये घाण जो कचरा तुम्हाला बाकीचे जसे बोलले आहे तो सुद्धा उचलला गेलेला नाही आहे. त्याच्यासोबत आमच्या सोसायटीमध्ये जसं बाकीच्यांनी सांगितले की झाडांची जी काही व्यवस्था आहे ती सुद्धा व्यवस्थित केलेली नाही आहे. खूप वेळेस त्यांना अर्ज देऊन सुद्धा त्यांनी ती झाडे बदललेली नाही आहेत.
इम्पॉर्टंट म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये जे कोणतेही चेंबर्स आहेत, आमच्या स्वतःच्या डी विंगचे जवळपास 12 चेंबर्स असतील, ते वारंवार बाहेर येतात तुंबून. का? कारण म्हाडाने बांधलेले जे पाईप्स आहेत ते खूप छोट्या प्रमाणातले आहेत, ज्याचा उपयोग आमच्या सोसायटीसाठी अजिबात होत नाही आहे. ते सतत सतत मला, आम्हाला, आमच्या सगळ्या राहणाऱ्या लोकांना स्वतःच्या स्वखर्चाने ते दुरुस्त करून घ्यावे लागतात. पण हे किती दिवस करायचे आम्ही? जर हे सगळे आमचे प्रॉब्लेम्स लवकरात लवकर म्हाडाने सॉल्व्ह नाही केले, जसं आम्हाला अपेक्षित आहे की गणेश भाऊ काकडेंकडे गेल्यानंतर होतीलच, पण तरीसुद्धा जर का नाही झाले तर आम्ही ABCD विंगचे सगळे सदस्य, म्हाडाचे EWSचे सगळे निवासस्थानी आम्ही म्हाडासमोर येऊन मोर्चा काढू किंवा आमचं आंदोलन करू, जेणेकरून नगर परिषद लवकरात लवकर नगर परिषद आमची कामं व्यवस्थित सुरळीत पार पाडतील.
माझं नाव स्वप्नील सोनवणे. मी ॲक्च्युली म्हाडा तळेगावमध्ये आत्ता राहतो आहे या सोसायटीमध्ये. पण इथं घर घेतलं तर मला असं वाटायला लागलं की इथं घर घेऊन आम्ही फसलेलो आहे. इथं जर तुम्ही बघितलं, सगळीकडं घाणीचं साम्राज्य आहे. STP बनवलेलं आहे, पण STPला आउटलेट नाही आणि जवळपास 6 महिने झाले आमच्याकडनं मेंटेनन्स घेतलेलं आहे, पण कुठलंही काम आम्हाला दिलेलं नाही. सगळीकडं घाण आहे, न सिक्युरिटी आहे आणि सगळं निकृष्ट दर्जाचं काम इथं झालेलं आहे. तर मला असं अपेक्षा आहे की नगरपालिकेने आणि म्हाडाने याच्यावरती थोडं लक्ष द्यावं आणि लोकांचं काय असेल ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं.
ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट घेतले त्यावेळेस तुम्हाला बिल्डरनी कोणकोणत्या गोष्टी मान्य केल्या होत्या आणि त्या कोणत्या पूर्ण झालेल्या नाही?
आम्हाला बिल्डरने सांगितलं होतं की सगळ्यांचं बिल्डिंगचं काम एकदम चांगल्या दर्जाचं होईल, इथं साफसफाई राहील, सिक्युरिटी राहील, पण तसं अजून काय दिसतच नाही. तुम्ही जरी बघितलं तरी पाठीमागं सगळीकडं घाणच घाण दिसेल. आमचं बोरवेल जिथं आहे तिथंच STPचं पाणी आहे. घाण पाणी सगळं बोरवेलमध्ये मिक्स होतं आणि त्याच्यामुळं सगळे बरेच लोक आजारी पडत आहेत. तर मला आरोग्य विभागाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावे, हा पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
स्थानिक प्रशासनाकडे तुम्ही याबद्दल मागणी केली होती का?
मागच्या 2 महिन्याआधी गणेश काकडे आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते आम्ही सॉल्व्ह करून देऊ. पण आता परत आता आम्ही त्यांच्याकडे जाणार आहे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन. तर आम्हाला अपेक्षा आहे की ते आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील.
तळेगाव दाभाडे नगर परिषद तुम्ही निवेदन वगैरे दिलं होतं का? आणि दिलं असेल तर किती दिवसापूर्वी दिलं होतं?
एक निवेदन आम्ही तळेगाव नगर परिषदेमध्ये दिलं होतं. जवळपास 3 ते 4 महिने झाले त्याला, पण त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची एक आमची तक्रार यांनी घेतलेली दिसत नाही आणि कुठलंही आम्हाला सोल्युशन पण भेटलेलं नाही त्याच्यावर.
काय अपेक्षा आहे तुमची नगर परिषद?
आमची अपेक्षा आहे की इथं चांगल्या लोकांना आपलं एक साधं जसं आता आपण बघितलं की आपले नगर अध्यक्षसुद्धा स्वच्छतेकडं लक्ष देत आहेत आणि भरपूर ठिकाणी त्यांनी कॅमेरा बसवलेत, स्वच्छता हे करते. तर माझं अशी अपेक्षा आहे की इथं देखील स्वच्छतेकडं बघून थोडंसं त्यांनी हे करावं आणि सगळ्या लोकांना एक चांगलं राहता येईल असं एक परिसर निर्माण करावं.
काय सांगाल सर, काय नाव आपलं आणि काय?
माझं नाव संतोष कोळेकर आहे. मी A building, Shivneri society, A1407.
ह्या रूम नंबर आहे. आणि इथं जेव्हापासून मी माझं स्वप्नाचं घर घेतलं, एवढं म्हणजे किती वेळा आम्ही ट्राय केलं म्हाडामध्ये की लॉटरीचं निघावं घर, आम्हाला घर लागलं, पण आता असं वाटतं की नशीब फुटकंच निघालं आमचं हे म्हाडामध्ये घर घेऊन. कारण एवढं एवढं बांधकाम एवढं निष्कर्ष दर्जेचं आहे, सगळीकडे लिकेज आहे. वारंवार म्हाडा प्रशासनाला किंवा नगरपालिकेला यांना आम्ही वारंवार अर्ज देऊन पण त्यांनी काहीच आमची दखल घेतली नाही. ह्या ए, बी, सी आणि डी कमीत कमी 750 लोक रहिवासीचं आहे, पण आता म्हाडाचे जे लोक लॉटरी थ्रू काढलेली रूम आता ते लोक डायरेक्ट विकायला प्रयत्न करतात. ते लोक येऊन रूम बघतात ना, तर ते लोक पण घ्यायला तयार होत नाही आहे. आता म्हाडाचेच रूम विकले जात नाहीत आहे, त्याच्यामुळं हे जे बांधकामाचा जो खर्च आहे ते आता जे राहतात आहे त्यांच्या घरावर पडायला लागलेलं आहे. ते सोसायटीचं चार्जेस म्हणा, बाकी पाण्याचं बिलाचं, लाईटीचं बिलाचं, हे सगळ्या गोष्टी आता जे आम्ही राहतोय 50% पण हे रूम विकली गेली नाही आहेत. हे असे एकदम लो दर्जेचं काम झालेलं आहे. ना तर सिक्युरिटी दिलेली आहे, ना तर STPचं प्यायचं पाण्याचे सुद्धा पण एवढं आम्ही वारंवार तिकडं कंप्लेंट केलेली आहे की पाणी पुरत नाही आहे, तरी प्रशासन ह्याच्यावर दुर्लक्ष करत आहे.
तुमची काय अपेक्षा आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून?
तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून हेच अपेक्षा आहे की 750 लोकांचं घरं आहे, तिथे संसार आहे, त्यासाठी पाणी, लाईट आणि STPचं हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे. कारण की पावसाळा येणं आहे आता 2 महिन्यात, त्यानंतर पावसाळा चालू झाला की सगळं जिकडं मच्छर, तुम्ही राहू शकत नाही इथं. संध्याकाळी 4 वाजल्यापासून इथं एकदम घाण वातावरण चालू होऊन जातं. आणि बाहेरचं पण वावर म्हणा, बाहेरचे लोक येतात इथे, ना तर सिक्युरिटी गार्ड आहे, कसे पण गाड्या येतात, काय पण, म्हणजे एकदम एकदम दुर्लक्ष करून ठेवलं, आमचं जीनच मुश्किल करून ठेवलेलं आहे इथं.
सर, काय नाव आपलं आणि काय सांगा?
माझं नाव गणेश उगले. मी ए विंगमध्ये 1007मध्ये राहतो. ॲक्च्युली जेव्हापासून आम्ही तर राहायला आलो आहे, आम्हाला वाटलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी जे सुविधा आम्हाला भेटतील आणि तसं आम्ही म्हाडाकडं वेळोवेळी पाठपुरावा करून पण त्या गोष्टी आमच्याकडनं त्यांच्याकडनं केल्या जात नाही आहेत. आम्ही बरेचसे लोक जाऊन म्हाडाला जाऊन निवेदन दिलेले की आता हे वडाचे झाडं वगैरे लावून दिलेले आहेत त्यांनी. ॲक्च्युली ते कंपाऊंडच्या बाजूला लावल्यात. बरं, ते मोठे झाल्यानंतर त्या भिंतीला धोका आहे आणि त्याची मुळं पार इकडं फ्लॅटपर्यंत येऊ शकतात. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की ते झाडं काढून द्या आम्हाला, त्याच्या जागेवर दुसरे कुठले तरी शोचे झाडं वगैरे लावा. त्याच्यानंतर लिफ्टचे प्रॉब्लेम होत आहेत. आता आमच्याकडे गरोदर महिला आहेत बऱ्याच ठिकाणी, तर त्यांचं अचानक जर लिफ्टवर प्रॉब्लेम झाला तर आम्हाला तो हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी अचानक लिफ्टचे बी प्रॉब्लेम होतात. हा पण एक मुद्दा आहे. सिक्युरिटी पण त्यांनी 6 महिने अगोदर हँडओव्हर घ्यायच्या आधीच सिक्युरिटी काढून टाकली आहे. बाहेरचे लोक येतात, टू व्हीलरवर फिरतात, आमच्या लेडीज लोक राहतात, कशा तर नजरेने इकडे येऊन तिकडं त्यांच्या पुढं गाड्या जोरजोरात फिरून आत बाहेर निघून जातात. का तर सिक्युरिटी नसते त्याच्यामुळं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आम्हाला वाटतं इथं आमची काहीच सुरक्षा नाही आहे त्या दृष्टीने. मग आता आम्ही मध्यंतरी गणेश काकडे साहेबांना पण अर्ज दिला होता की आमचे हे काम आहेत, आम्हाला हे सगळं करून द्या. तर आता इलेक्शन असल्यामुळं त्यांनी पण आता परत आम्ही जाणार आहे त्यांच्याकडं, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी. तसेच पाणी पुरवठा जो महानगरपालिकेकडनं येतो तो एकदम मुबलक आहे, म्हणजे पुरत नाही आहे. 750 फ्लॅट बघितले तर तुम्हाला आम्हाला एक एक तास पाणी पण भेटत नाही आहे. त्याच्यामध्ये बोरिंगचं पाणी मिक्स होतं. जर पिण्याचं आणि बोरिंगचं पाणी मिक्स झालं तर आमच्या लहान मुलांना किंवा महिलांना किंवा ह्यांना आरोग्यास धोका आहे. मग ते STPचं पाणी पण बघितलं, आता बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितलं, ते काय होतंय, त्यांनी असं हे गावठी जुगाड केलेलं आहे. मग तिथून जे पाणी, घाण पाणी उकळतं, त्या चेंबरमधनं बाहेर येतं, ते सगळं आमच्या समोर जातं. त्याचा वास पण एवढा येतो की जवळ राहणाऱ्या लोकांना ते एकदम घातक आहे आरोग्यास. ते पाणी येऊन सगळं त्या बोरिंगच्या टँकमध्ये जातं आणि तिथून आम्हाला ते पिण्यासाठी मिक्स केलं जातं. मग जर असं असेल तर मग अवघड आहे ना, आम्ही कोणाकडे हे करायचं?
नगरपालिकेला तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं?
दिलेलं आहे, आम्ही बऱ्याच वेळा दिलेलं आहे. आम्ही कमिटी मेंबरच आहोत. आम्ही आमच्या सो खर्चाने, पैशाने कमिटीतनं मेंटेनन्स चार्ज करून आम्ही आमचे हाऊसकीपिंग पण लावलेले आहेत लोक साफसफाईसाठी. पण ते पैसा आम्हाला आता पुरत नाही ना, आमचं बजेट नाही आहे सध्या. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही म्हणतोय की जोपर्यंत आमचे पैसे घेतलेले आहेत तुम्ही, हँडवर्क होत नाही तोपर्यंत आम्हाला सुविधा द्या.
नगरपालिकेकडून काय अपेक्षा आहे?
नगरपालिकेकडनं आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांची जी कचऱ्याची गाडी येते ते व्यवस्थित टायमिंगला आली पाहिजे, तो सगळा कचरा उचलला गेला पाहिजे. हा कचरा नको, तो कचरा नको, मग हा कचरा कुठं जाणार? दुसरी गोष्ट, पाणी आम्हाला महत्त्वाचं म्हणजे पाणी, हे सगळ्यांना माहिती आहे. पाणी आम्हाला 24 तास भेटावं किंवा जे पाणी येतं आहे ते 750 फ्लॅटला पुरल असं तरी निदान पाणीसाठा आम्हाला पाणी पुरवठा त्यांनी केला पाहिजे. आरोग्य फोगिंग होत नाही आहे इथं. आता हे जे आपण ग्रामपंचायत वगैरे महानगरपालिकेकडनं फोगिंगच्या गाड्या येतात, ते पण नाही केलं जातं आहे. मग त्याच्यामुळं मच्छर खूप येतात.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.